Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
उंडवडी येथे श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन. डेलॉनिस सोसायटीचे बारामती कॉलेज ऑफ फार्मसी ब्रह्मणपूर यांच्या राष्ट्रीय सेवा योजना NSS, doctor Babasaheb Ambedkar तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे व कार्य हीच ओळख फाउंडेशनच्या संयुक्त उपक्रमाअंतर्गत विशेष श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन उंडवड येथील झाडांचं घर येथे करण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन अप्पर पोलीस अधीक्षक श्री गणेश बिरादार यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख अतिथी सहाय्यक अभियंता श्री सचिन कुंभार, वनपरिक्षेत्र अधिकारी श्री योगेश घोडके, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र पाटील, उपसरपंच तथा कार्य हीच ओळख फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री समीर वनकर, कार्य हीच ओळख फाउंडेशनचे विश्वस्त श्री सागर जाधव, उपसरपंच श्री बाळासाहेब कोकरे उपस्थित होते. या कार्यक्रमास डॉक्टर कविता माने, प्राध्यापक मंगेश हारोळे, NSS coordinator प्राध्यापक ऋतुजा जगताप यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.